नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्यक्तिमत्व संघटन म्हणजे नेमकं काय किंवा सुसंघटित समतोल व्यक्तिमत्व कशा पद्धतीनं तयार केलं जाऊ शकतं किंवा कशा पद्धतीनं असतं, सुसंघटित व्यक्तिमत्वाच्या व्यक्तीची नेमकी वैशिष्ट्ये कोणकोणती असतात आणि संघटित व्यक्तिमत्व बनविण्यासाठी शाळा किंवा महाविद्यालयाच्या माध्यमातून नेमके कोणते प्रकार किंवा कोणते उपक्रम राबवले गेले पाहिजेत की ज्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व हे संघटित बनेल किंवा सुसंघटित बनेल, समतोल बनेल. म्हणजेच व्यक्तिमत्व संघटन किंवा ऑर्गनायझेशन ऑफ पर्सनॅलिटी हे सुसंघटित व्यक्तिमत्व कशा पद्धतीनं आपण बनवू शकतो त्याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण व्यक्तिमत्व म्हणजे काय, व्यक्तिमत्वाचे स्वरूप, व्यक्तिमत्वाचे प्रकार असतील किंवा व्यक्तिमत्व विकासावर परिणाम करणारे घटक असतील, या सर्वांचा आढावा घेतलेला आहे. आणि या सर्वांच्या वरून किंवा ह्या सर्व संकल्पना पाहिल्यानंतर मग जर आपल्याला चांगलं व्यक्तिमत्व बनवायचं असेल किंवा सुसंघटित व्यक्तिमत्व जर बनवायचं असेल तर मग नेमकं काय केलं पाहिजे त्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. तर व्यक्तिमत्वाचे संघटन म्हणजे काय नेमकं किंवा व्यक्तिमत्वाचं संघटन म्हणजे काय, तर व्यक्तिमत्व संघटन म्हणजे काय, तर त्याचा अर्थ इथं दिला आहे बघा की त्याला अनेक पर्यायी संज्ञा किंवा अनेक पर्यायी शब्द वापरले जातात, जसं एकात्म व्यक्तिमत्व, संतुलित व्यक्तिमत्व, समतोल व्यक्तिमत्व. म्हणजे व्यक्तिमत्व संघटन किंवा व्यक्तिमत्वाचे संघटन म्हणजे एकात्म व्यक्तिमत्व असा एक शब्द त्याला वापरला जातो, संतुलित व्यक्तिमत्व अशा पद्धतीने एक शब्द त्याला वापरला जातो किंवा समतोल व्यक्तिमत्व अशा पद्धतीने देखील त्या शब्दाचा अर्थ लावला जातो. म्हणजे व्यक्तिमत्वाचे संघटन करायचे म्हणजे एकात्म व्यक्तिमत्व बनवणे किंवा संतुलित व्यक्तिमत्व बनवणे किंवा समतोल व्यक्तिमत्व बनवणे होय, अशा पद्धतीचा अर्थ घेतला जातो. आणि मग संघटित व्यक्तिमत्व म्हणजे काय, तर एक जिन्सी व्यक्तिमत्व होय. एक जिन्सी म्हणजे सर्व प्रकारचे जे गुणवैशिष्ट्ये किंवा व्यक्तिमत्वाचे आपण बघितले की अनेक प्रकारचे पैलू असतात, त्या सर्व पैलूंचं काय झालं पाहिजे, एकत्रीकरण झालं पाहिजे, एकात्मीकरण झालं पाहिजे आणि ते इतके एक जिन्सी समतोल बनले पाहिजेत की त्या वेगवेगळे आहेत अशा पद्धतीचा भास अजिबात निर्माण होता कामा नये किंवा सारखेपणा त्यांच्यामध्ये एवढा आला पाहिजे की कोणत्याही व्यक्तीचं व्यक्तिमत्वाचे पैलू सांगत असताना आपल्याला ते सांगता येऊ शकतील. म्हणजे संघटित व्यक्तिमत्व याचा अर्थ एक जिन्सी व्यक्तिमत्व, एकसारखं असणारं व्यक्तिमत्व म्हणजे त्याला आपण संघटित व्यक्तिमत्व असं म्हणतो. आणि मग एकात्म असेल, संतुलित असेल किंवा समतोल असेल यासारख्या संज्ञा ज्या आहेत ह्या कशासाठी वापरल्या जातात, तर एक जिन्सी या शब्दासाठीच वापरले जातात. म्हणजे एक जिन्सी व्यक्तिमत्व किंवा संतुलित समतोल व्यक्तिमत्व म्हणजे नेमकं काय, तर ज्या व्यक्तीच्या आचार आणि विचार, उक्ती आणि कृती, बोलणे आणि करणे यांच्यामध्ये सारखेपणा असतो किंवा एक जिन्सीपणा असतो, अशा व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे संघटित व्यक्तिमत्व आहे, समतोल व्यक्तिमत्व आहे, सुसंतुलित व्यक्तिमत्व आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे ज्या व्यक्तीचे आचार आणि विचार म्हणजे जशा पद्धतीनं त्याचे विचार आहेत त्याच पद्धतीनं त्याचे आचार म्हणजेच वर्तन देखील आहे, उक्ती आणि कृती म्हणजे जसं बोलतोय तसंच तो करतोय अशा पद्धतीनं जर त्याचं वर्तन असेल किंवा त्याच्यामध्ये जर सारखेपणा असेल तर त्याला आपण समतोल व्यक्तिमत्व असं म्हणू शकतो. म्हणजे आचार विचारामध्ये, उक्तिकृतीमध्ये किंवा बोलण्या करण्यामध्ये काय असलं पाहिजे, त्याचे सारखेपणा असला पाहिजे, एक जिन्सी असला पाहिजे. तर विचार वेगळे आहेत, आचार वेगळे आहेत किंवा बोलतोय एक आणि करतोय एक अशा पद्धतीनं असेल तर त्याला आपल्याला सुसंघटित व्यक्तिमत्व म्हणता येऊ शकणार नाही. म्हणजे मग याच्या उलट म्हणजे याच्या उलट जर सुसंघटित व्यक्तिमत्व नाही किंवा समतोल व्यक्तिमत्व नाही म्हणजेच काय की ज्या व्यक्तीच्या आचार विचारामध्ये एकता नसेल, उक्ती आणि कृती याच्यामध्ये एक वाक्यता नसेल तर त्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व हे असंघटित किंवा विस्कळीत आहे असं आपण म्हणतो. म्हणजे व्यक्तीच्या व्यक्तिमत्व हे संघटित नाही, समतोल नाही म्हणजेच काय तर ते असंघटित आहे किंवा विस्को विस्कळीत आहे, असमतोलपणा त्याच्यामध्ये आहे, संतुलन नाही त्याच्यामध्ये. का तर त्याच्या आचार विचारामध्ये एक एक वाक्यता नसते किंवा उक्ती आणि कृती बोलण्यामध्ये आणि करण्यामध्ये एक वाक्यता नसते. अशा प्रकारच्या व्यक्ती ज्या असतात त्या व्यक्तींचं व्यक्तिमत्व हे कसं असतं तर असंघटित असतं किंवा विस्कळीत असतं. उदाहरणार्थ आपल्याकडे एक म्हण आहे बघा की मुँह में बा मुँह में राम और बगल में छुरी, म्हणजे हिंदीमध्ये एक म्हण आहे की मुँह में राम बगल में छुरी, म्हणजे तोंडामध्ये नेहमी परमेश्वराचं नामस्मरण असतं, मात्र कामं काय आहेत तर चोरासारखी कामं तो करतोय. म्हणजे अशा पद्धतीनं जर तो वागत असेल तर काय आहे की त्याचं व्यक्तिमत्व हे संतुलित किंवा संघटित व्यक्तिमत्व नाही तर विस्कळीत व्यक्तिमत्वाची ही व्यक्ती आहे. अशा पद्धतीचं हे उदाहरण आपल्याला सांगता येईल. उदाहरणार्थ अजून इथं दिलं आहे बघा की सदाचार, स्त्री स्वातंत्र्य, सामाजिक समता यांच्या नुसत्या गप्पा मारणारा तो व्यक्ती असतो. म्हणजे नेहमी आपलं आचरण हे सदाचारी असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे, कधीही आपण वाईट बोलू नये, वाईट करू नये, चांगलंच नेहमी केलं पाहिजे, अशा पद्धतीची भाषणं नुसतं तो करत असतो. किंवा स्त्री स्वातंत्र्याच्या संदर्भात नुसत्या गप्पा मारत असतो, भाषण ठोकत असतो की स्त्रियांना स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे, स्त्रियांना नोकरी करण्याचा अधिकार दिला पाहिजे, पुरुषांच्या खांद्याला खांद्या लावून स्त्रियांनी लढलं पाहिजे, अशा पद्धतीचं स्वातंत्र्य स्त्रियांना असावं किंवा समाजामध्ये सामाजिक समता प्रस्थापित झाली पाहिजे, अशा पद्धतीची भाषणं नुसतं तो ठोकत असतो. मात्र प्रत्यक्ष जेव्हा ती कृती करण्याची वेळ येते तेव्हा मात्र त्याच्या कृतीमधून दुराचरणच नेहमी दिसत असतं किंवा स्त्री लंपटपणाच दिसत असतो आणि सामाजिक विषमतेच्या सामाजिक विषमतेच्या किंवा संकुचितपणाच्या वृत्तीचेच प्रदर्शन त्याच्या कृतीमधून होत असतं किंवा त्याच्या वर्तनामधून होत असतं. म्हणजे असा जो व्यक्ती आहे तो व्यक्ती म्हणजे असंघटित व्यक्तिमत्वाचा किंवा विस्कळीत व्यक्तिमत्वाचा व्यक्ती आहे असं आपण म्हणू शकतो का? तर त्याच्या आचार आणि विचारामध्ये एक वाक्यता नाही किंवा उक्ती आणि कृतीमध्ये एक वाक्यता नाही. म्हणजे ज्याच्या आचार विचार, उक्ती कृती, बोलणं आणि करणं याच्यामध्ये एक वाक्यता असते, अशा व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे कसं असतं? संघटित असतं किंवा समतोल व्यक्तिमत्व असतं, एक जिन्सी व्यक्तिमत्व असतं. अशाच व्यक्तींना समाजामध्ये मान सन्मान असतो किंवा त्याच व्यक्तीकडं प्रामाणिकपणा असलेला आपल्याला दिसून येतो. आणि म्हणून हे संघटित व्यक्तिमत्व जे आहे, समतोल व्यक्तिमत्व जे आहे, हे प्रत्येक व्यक्तीनं आपलं व्यक्तिमत्व हे संघटित कसं बनेल, समतोल कसं बनेल, एक जिन्सी कसं बनेल याकडं लक्ष देणं गरजेचं आहे. आणि शाळा किंवा महाविद्यालयांच्या माध्यमातून देखील अशाच प्रकारचं व्यक्तिमत्व विद्यार्थ्यांचं कसं बनेल हे शाळेनं देखील पाहणं अतिशय गरजेचं आहे. तर हे संघटित व्यक्तिमत्व जे आहे, ह्या संघटित व्यक्तिमत्वाच्या व्यक्तीच्या वर्तनाची वैशिष्ट्ये नेमकी कोणती आहेत ते आता आपण बघूया. म्हणजे जसं व्यक्तिमत्व समतोल आहे, संघटित आहे किंवा एक जिन्सी आहे, संतुलित आहे, अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वाची जी व्यक्ती असते तिच्या वर्तनाची वैशिष्ट्ये नेमकी कोणती असतात, तिचं वर्तन नेमकं कशा प्रकारे घडतं किंवा तिची वैशिष्ट्ये कोणती आहेत. तर बघा, पहिलं व्यक्तिमत्व आहे संघटित व्यक्तिमत्व म्हणजे स्थितप्रज्ञ व्यक्तीचे व्यक्तिमत्व होय. स्थितप्रज्ञ म्हणजे अतिशय शांत आणि कधीही न डळमळणारा ज्याला आपण म्हणतो स्थितप्रज्ञ आहे. म्हणजे कशाही प्रकारचं परिस्थिती, कशाही प्रकारची परिस्थिती त्याच्यासमोर येऊ द्या, चांगली परिस्थिती असू द्या, वाईट परिस्थिती असू द्या, सुखदुःखाची परिस्थिती असू द्या, संकटाची परिस्थिती असू द्या, कुठल्याही प्रकारची परिस्थिती असेल तर अशा परिस्थितीमध्ये तो नेहमी शांतपणानंच वागतो, स्थितप्रज्ञच असतो. अतिशय आनंद सुख झाला म्हणून होरपळून जात नाही किंवा त्याच्यामध्ये फार उल्हासित होऊन जात नाही आणि फार दुःख झालं, संघर्ष निर्माण झाला किंवा वैफल्य आलं, निराशा आली म्हणून दुःखी कष्टी पण होत नाही किंवा निराशा पण त्याला येत नाही. म्हणजे अशा पद्धतीचा जो स्थितप्रज्ञ व्यक्ती असतो त्याला त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व म्हणजे संघटित व्यक्तिमत्व आहे असं आपण म्हणतो. उदाहरणार्थ आपण नेहमी म्हणतो की श्रीराम म्हणजे रामायण जर सिरियल आपण पाहिलेली असेल तर त्याच्यामध्ये असणारा जो काही श्रीराम आहे किंवा श्रीरामाची पूजा आज भारतभर का केली जाते, कारण त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे कसं होतं, स्थितप्रज्ञ होतं. म्हणजे त्यानं कधीही माझ्या जवळचा आहे, नातेवाईक आहे किंवा लांबचा आहे अशा पद्धतीनं कधीही त्याचं वर्तन बदललं नाही. सर्व प्रकारच्या व्यक्तींसाठी एकाच प्रकारचं वर्तन त्याचं होतं आणि कुठल्याही प्रकारचा प्रसंग आला तरी तो कधीही रागावत नव्हता किंवा चिडत नव्हता, तर संयमानं शांतपणं शांतपणानं तो कार्य करत होता. म्हणून तो जो व्यक्ती होता म्हणजे जे श्रीराम जी व्यक्ती होती किंवा परमेश्वर ज्याला आपण म्हणतो ती व्यक्ती ही स्थितप्रज्ञ व्यक्ती होती असं म्हटलं जातं. म्हणजे स्थितप्रज्ञता त्या व्यक्तीमध्ये असली पाहिजे हे पहिलं वैशिष्ट्य आहे की संघटित व्यक्तिमत्वाची व्यक्ती म्हणजे स्थितप्रज्ञ व्यक्ती होय, अशा पद्धतीनं त्याचं पहिलं वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर संघटित व्यक्तिमत्वाच्या व्यक्तीचे समसमायोजन घडते. समसमायोजन आणि विषम समायोजन अशा दोन बाबी असतात. तर समायोजन म्हणजे काय याचा अर्थ आपण पाहिलेला आहे किंवा हे आपल्याला माहिती आहे की समायोजन म्हणजे परिस्थितीशी मिळतं जुळतं घेणं. परिस्थितीशी मिळतं जुळतं घेणं म्हणजे जेव्हा परिस्थिती चांगली असेल तेव्हा आपण त्या परिस्थितीवर मात करणं आणि परिस्थिती बिकट किंवा वाईट असेल तर थोडीशी आपण माघार घेणं, त्याला म्हणतो आपण परिस्थितीशी मिळतं जुळतं घेणं किंवा समायोजन साधणं. आणि ज्या व्यक्ती ह्या संघटित व्यक्तिमत्वाच्या असतात अशा व्यक्तीचं नेहमी आपल्या परिसराबरोबर किंवा परिसरामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या व्यक्तींबरोबर नेहमी समसमायोजन असतं, म्हणजे चांगलंच समायोजन घडतं, विषम समायोजन कधीही घडत नाही. म्हणजे वाईटपणा कधीही तो कोणाचा घेत नाही, नेहमी चांगलेपणांनाच तो सर्वांशी वागतो आणि त्यामुळं त्याला परिस्थितीशी नेहमी मिळतं जुळतं घेण्याची जी क्षमता आहे ती क्षमता त्याच्याकडं आलेली असते आणि त्यामुळं नेहमी समसमायोजन, चांगलंच समायोजन त्याच्याकडून साधलं जातं, वाईट किंवा विषम समायोजन साधलं जाऊ शकत नाही. म्हणजे हे एक त्याचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर संघटित व्यक्तिमत्वाच्या व्यक्तीचे मानसिक आरोग्य नेहमी चांगले असते. म्हणजे त्याचं मानसिक आरोग्य जे आहे हे मानसिक आरोग्य कसं असतं, चांगलं असतं. म्हणजे आरोग्य म्हटल्यानंतर आपण दोन प्रकारचं आरोग्य म्हणतो, एक म्हणजे शारीरिक आरोग्य आणि दुसरं आहे मानसिक आरोग्य. म्हणजे शरीरानं जरी तो व्यक्ती धष्टपुष्ट असला किंवा चांगल्या शरीर यष्टीचा असला तरी पण त्याचं मानसिक आरोग्य चांगलं असेलच याची काही खात्री आपण देता येऊ शकत नाही. आणि म्हणून शरीर आरोग्याबरोबर मानसिक आरोग्य देखील चांगलं असलं पाहिजे. आपण नेहमी मानसिकदृष्ट्या देखील तितकंच सक्षम असलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारच्या संकटामध्ये आपण वैफल्यग्रस्त होऊ शकणार नाही. म्हणजे आपण संघर्षमय, ताणतणाव, कसलंही वातावरण असलं तरी त्या वातावरणामध्ये आपलं जे वर्तन आहे किंवा आपलं जे वागणं आहे हे स्थितप्रज्ञ व्यक्तीसारखंच असलं पाहिजे, नेहमीच चांगलंच असलं पाहिजे, खचून जाता कामा नये. म्हणजे तरच मानसिक आरोग्य त्याचं चांगलं राहील. आणि मग अशी जी व्यक्ती असते की ज्याचं व्यक्तिमत्व हे संघटित असतं, एक जिन्सी असतं, समतोल असतं, अशा समतोल व्यक्तिमत्वाच्या व्यक्तीचं हे एक वैशिष्ट्य आहे की त्याचं मानसिक आरोग्य हे नेहमीच चांगलं असतं. मानसिक आरोग्य तो कधीही बिघडू देत नाही, कधीही ताणतणाव घेत नाही. त्याच्यानंतर संघटित व्यक्तिमत्वाच्या व्यक्तीच्या ठिकाणी सेवा आणि सहकार्य हे गुण दिसून येतात. म्हणजे सेवा आणि सहकार्य हे जे दोन गुण आहेत हे गुण त्या व्यक्तीच्याकडं नेहमी दिसून येत असलेले आपल्याला दिसतील. म्हणजे इतर व्यक्तींची सेवा करणं किंवा इतर व्यक्तींना सहकार्य करणं ह्यासारख्या ज्या बाबी आहेत ह्या बाबी त्या व्यक्तीच्या वर्तनामधून नेहमी आपल्याला दिसत असतात. म्हणजे अशी जी व्यक्ती आहे ती व्यक्ती साधारणपणे समतोल व्यक्तीच्या समतोल व्यक्तिमत्वाची व्यक्ती आहे असं म्हटलं जातं. त्यानंतर सुख दुःख, नफा नुकसान, मान अपमान मान अपमान किंवा जय पराजय या सर्वांकडे एकाच भावनेने पाहण्याची वृत्ती त्या व्यक्तीची असते. म्हणजे मगाशी जसं म्हटलं की त्याला आनंद होऊ द्या किंवा दुःख होऊ द्या, म्हणजे सुख मिळू द्या किंवा दुःख मिळू द्या, नफा होऊ द्या व्यवसायामध्ये किंवा नुकसान होऊ द्या, त्याला मान मिळू द्या अगर त्याचा अपमान होऊ द्या, प्र जय मिळू द्या किंवा पराजय होऊ द्या, कुठल्याही प्रकारची परिस्थिती जरी निर्माण झाली तरी त्या सर्व प्रकारच्या परिस्थितीकडं तो नेहमी काय करतोय, एकाच भावनेनं पाहण्याची वृत्ती त्याची असते. कधीही त्याचं मानसिक आरोग्य तो डळमळू देत नाही, नेहमी स्थितप्रज्ञ व्यक्तीसारखंच तो वागण्याचा प्रयत्न करतो. कशाही पर प्रकारची चांगली परिस्थिती आली तरी फार उन्मत्त होत नाही किंवा पराजय जरी झाला किंवा अपमान जरी झाला, नुकसान जरी झाला तरी संघर्ष, दडपण, ताणतणाव तो घेत नाही. म्हणजे अशा पद्धतीनं सर्व गोष्टींकडं एकाच भावनेनं बघण्याची वृत्ती ज्या व्यक्तीची असते ती व्यक्ती ही समतोल व्यक्तिमत्वाची व्यक्ती असते असं आपण म्हणू शकतो. आणि सत्यम शिवम सुंदरम ही जी श्रेष्ठ मूल्य भारतीय संस्कृतीनं आपल्याला शिकवलेली आहेत, या श्रेष्ठ जीवन मूल्यांवर त्या व्यक्तीचा विश्वास असतो. म्हणजे सत्यम शिवम सुंदरम, नेहमी सत्य बोलणं किंवा नेहमी प्रामाणिकपणानं चांगलंच वागण्याचा प्रयत्न करणं, चांगले आचार विचार ठेवणं, अशा पद्धतीचे जे काही चांगले सदाचार आहेत, चांगले संस्कार आहेत, आदर्श मूल्य आहेत, त्याच्यावर या व्यक्तीचा विश्वास असतो. वाईट, खोटी गोष्ट जी आहे त्याला तो अजिबात थारा देत नाही किंवा वाईट मूल्यांवर तो अजिबात विश्वास ठेवत नाही. अशा प्रकारचे एक वर्तन वैशिष्ट्य या व्यक्तीचं असलेलं आपल्याला दिसेल. आणि अशी व्यक्ती जी आहे ही संघर्ष असेल, ताणतणाव असेल, वैफल्य असेल, दडपण असे असेल यांच्यावर मात करू शकते. म्हणजे नेहमी या गोष्टींवर काय करू शकते, मात करू शकते. कारण ती व्यक्ती ही कशी आहे, स्थितप्रज्ञ आहे आणि स्थितप्रज्ञ असल्यामुळं संघर्ष, ताणतणाव, वैफल्य, दडपण कशाही प्रकारची वाईट परिस्थिती, संकट आपल्या जरी समोर आली तरी त्यांच्यावर कशी मात करायची हे त्या व्यक्तीला माहीत असतं आणि शांतपणानं अतिशय ती आपलं वर्तन ठेवते आणि त्या परिस्थितीवर मात करण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे ज्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे संघटित असतं अशा व्यक्तीच्या वर्तनाची साधारणपणे ही जी वैशिष्ट्ये आहेत ही वेगवेगळी वैशिष्ट्ये असलेली आपल्याला दिसून येतात. त्यानंतर पुढील आहे मुद्दा तो म्हणजे व्यक्तिमत्वाचं संघटन मग कशा पद्धतीनं घडतं किंवा व्यक्तिमत्व संघटन कशा पद्धतीनं घडत असतं. तर अगदी सुरुवातीला जेव्हा म्हणतो की आपण बालक हा बाल्यावस्थेमध्ये असतो, त्या बाल्यावस्थेमध्ये असतो तेव्हा त्याचा स्व हाच त्याच्या व्यक्तिमत्व विकासाचा केंद्रबिंदू असतो किंवा व्यक्तिमत्वाचा केंद्रबिंदू असतो. का तर अजून त्याला परिस्थितीची जाणीव झालेली नसते किंवा परिसराशी त्याची आंतरक्रिया अजून सुरू झालेली नसते. तो केवळ आपल्या कुटुंबामध्येच असतो, बाल्यावस्थेमध्येच असतो आणि त्याला स्व म्हणजे मी, केवळ मीच त्याला माहिती असतो आणि त्या स्वचाच विकास करण्यामध्ये तो काय असतो, गुंतलेला असतो. मात्र जसजसा तो पुढील अवस्थेमध्ये जात जाईल, म्हणजे किशोरावस्थेमध्ये जाईल, कुमारावस्थेमध्ये जाईल आणि युवा अवस्थेमध्ये जाईल, तसतसं पद्धतीनं काय होतं की पुढं ते त्या व्यक्ती आणि परिसर जी आहे ह्यांची आंतरक्रिया चालू होते आणि या आंतरक्रियेच्या माध्यमातून व्यक्तिमत्वाला एक प्रकारचा आकार जो आहे तो आकार येण्याची प्रक्रिया त्याची सुरू होते. म्हणजे व्यक्तिमत्वाची चौकट जी आहे ती चौकट तयार होण्यास सुरुवात होते. कारण जसजसा मोठा होईल तस तसं काय होतं, त्याची परिसराशी जी आंतरक्रिया आहे, समाज असेल, परिसर असेल, शेजारी असेल, मित्रपरिवार असेल, ह्या सर्व परिसराशी काय होते, आंतरक्रिया चालू होते, देवाणघेवाण चालू होते आणि त्याच्यामधून त्याचं व्यक्तिमत्व जे आहे हे व्यक्तिमत्व बनायला सुरुवात होते. आणि मग वेगवेगळ्या प्रकारचे जे अनुभव आहेत ह्या परिसरामध्ये मिळणारे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आहेत त्या अनुभवातून त्या परिसराबरोबर सुयोग्य समायोजन जे आहे हे समायोजन तो व्यक्ती साधू लागतो. म्हणजे ज्या व्यक्तीचं व्यक्ती संघटित व्यक्तिमत्व आहे अशी व्यक्ती परिसराशी नेहमी कसं समसमायोजन किंवा सुयोग्य समायोजन जे आहे ते सुयोग्य समायोजन साधू लागते आणि त्याच्यामधून त्याचा आत्मविश्वास हा वाढत राहतो आणि आपल्या जन्माची सार्थकता नेमकी कशामध्ये आहे हे तिला कळायला लागतं. म्हणजे मी ह्या पृथ्वीवर जन्म घेतला आहे, मी किंवा मानव जन्म घेतला आहे, तर मला नेमकं या जगामध्ये येऊन काय करायचं आहे, नेमकं काय ध्येय साध्य करायचं आहे याची जाणीव त्याला होते. आणि त्यामुळं खोटे व्यवहार असतील किंवा खोटी प्रलोभने असतील यांना तो कधीही बळी पडत नाही, त्यांच्यापासून नेहमी दूर राहण्याचा प्रयत्न करतो आणि चांगल्याच गोष्टी शिकतो किंवा प्रामाणिकपणानंच नेहमी सेवा आणि सहकार्य वृत्तीनंच वागण्याचा प्रयत्न करतो. आणि मग ह्या सर्वांमधून त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व जे आहे हे व्यक्तिमत्व संघटित समतोल किंवा सुसं संतुलित व्यक्तिमत्व बनण्याकडं तिचा कल जो आहे तो कल तयार होतो. म्हणजे अशा पद्धतीनं त्या एखाद्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व जे आहे हे संघटित कधी बनतं तर वाईट गोष्टीपासून तो दूर राहतो, मला जन्मामध्ये येऊन मला काय करायचं आहे हे त्याला कळतं आणि परिसराशी समायोजन साधत असताना तो काय करतोय, सुयोग्य समायोजन साधतो किंवा चांगलं समायोजन साधतो आणि म्हणून त्यातूनच त्याचं काय होतं, हे संघटित व्यक्तिमत्व जे आहे हे संघटित व्यक्तिमत्व तयार होत असतं. त्यानंतर मग व्यक्तिमत्वाच्या संघटनासाठी शाळेचं कार्य नेमकं काय आहे, शाळेच्या माध्यमातून नेमकं काय केलं पाहिजे की ज्यामुळं विद्यार्थ्यांच्या संघटित व्यक्तिमत्वासाठी आपण शाळा कार्य करू शकते. तर शाळा आणि महाविद्यालयांनी विविध अभ्यासपूरक कार्यक्रमांचं आयोजन केलं पाहिजे. म्हणजे शाळा किंवा महाविद्यालय असेल याच्या माध्यमातून काय केलं पाहिजे, अभ्यासाबरोबरच वेगवेगळ्या प्रकारचे अभ्यासपूरक उपक्रम जे आहेत, कार्यक्रम जे आहेत त्यांचं आयोजन करावं की ज्याच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्याला वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव मिळतील, बाहेर परिसराचे अनुभव मिळतील आणि स्वतः देखील त्याला आपले काही अनुभव तिथं शेअर करायला मिळतील की ज्याच्या माध्यमातून त्याचं व्यक्तिमत्व संघटित बनण्यासाठी आवश्यक असणारी जी काही गुणवैशिष्ट्ये आहेत ती गुणवैशिष्ट्ये त्या व्यक्तीला परिसरामधून किंवा त्या वेगवेगळ्या ह्या कार्यक्रमांच्या माध्यमातून मिळू शकेल. म्हणजे अभ्यासपूरक कार्यक्रम म्हणजे मग वक्तृत्व स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, संगीत असेल किंवा वादविवाद असेल, प्रश्नमंजुषा स्पर्धा असेल की ज्या स्पर्धा अभ्यासाशी निगडीत असतात, अभ्यासाशी पूरक असतात, अशा प्रकारचे कार्यक्रम म्हणजे अभ्यासपूरक कार्यक्रम की ज्या कार्यक्रमांचं आयोजन नेहमी शाळेच्या माध्यमातून, महाविद्यालयांच्या माध्यमातून करावं की ज्याचा फायदा त्या विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व संघटन करण्यासाठी आपल्याला होऊ शकतं. त्यानंतर विद्यार्थ्यांना जीवनाभिमुख आणि समाजाभिमुख शिक्षण देण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे शाळा महाविद्यालयाच्या माध्यमातून जेव्हा विद्यार्थ्यांना आपण शिकवत असतो तेव्हा केवळ पुस्तकी शिक्षण त्यांना न देता वेगवेगळ्या प्रकारचे जीवनाभिमुख आणि समाजाभिमुख शिक्षण दिलं पाहिजे. आणि मग त्यासाठी क्षेत्रभेटी असतील, सहली असतील, छोट्या छोट्या सामाजिक शिबिरं असतील, एन एस एस असेल, एन सी सी असेल, यासारखे जे उपक्रम आहेत यासारख्या उपक्रमांच्या माध्यमातून नेमकं समाजामध्ये काय घडतंय आणि आपल्याला काय करणं गरजेचं आहे ह्यासारख्या गोष्टी त्या विद्यार्थ्यांना ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या उपक्रमांच्या माध्यमातून त्याला जाणीव करून द्यावी. म्हणजे जे शिक्षण हे केवळ चार भिंतीच्या आतमधलं न राहता त्याला बाहेर घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा, समाजामध्ये निसर्गामध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा आणि शिक्षण हे जीवनाभिमुख किंवा समाजाभिमुख करावं. जीवनाभिमुख करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव जे आहेत, व्यावहारिक अनुभव जे आहेत, ते व्यावहारिक अनुभव त्या विद्यार्थ्यांना द्यावेत, म्हणजे त्याचं संघटित व्यक्तिमत्व तयार होण्यासाठी त्याला त्याची मदत होईल. त्यानंतर विद्यार्थ्यांपुढे उच्च आदर्श व जीवनमूल्ये ठेवावीत. म्हणजे विद्यार्थ्यांवर नेहमी संस्कार करत असताना चांगले आदर्श, उच्च आदर्श आणि जीवनमूल्य कोणती आहेत तीच नेहमी ठेवण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे चांगले आदर्श, चांगले मूल्य जर त्याच्यासमोर राहिले, चांगले संस्कार, चांगल्या सवयी जर आपण त्याला लावल्या तर त्याचं व्यक्तिमत्व संघटन जे आहे हे घडू शकेल किंवा समतोल व्यक्तिमत्व जे आहे हे समतोल व्यक्तिमत्व त्याचं बनण्यासाठी त्याचा त्याला उपयोग होईल आणि त्याच्या जीवनाची सार्थकता कशामध्ये आहे हे त्या विद्यार्थ्याला समजेल आणि त्या पद्धतीनं मग तो कार्य करायला सुरुवात करेल. आणि अभ्यासाबरोबरच जे काही अभ्यासेतर उपक्रम आहेत हे सुद्धा जाणीवपूर्वक राबवले पाहिजेत. म्हणजे अभ्यासपूरक उपक्रम तर आहेच किंवा अभ्यास तर आहेच, पण त्याशिवाय इतर जे अभ्यासेतर उपक्रम आहेत, उदाहरणार्थ स्नेहसंमेलन असेल, फॅन्सी ड्रेस स्पर्धा असेल किंवा मगाशी जसं म्हटलं एन एस एस आहे, एन सी सी आहे, स्काउट गाईड आहे, समाजशिबिरं आहेत, अशा प्रकारचे वेगवेगळे जे उपक्रम आहेत की ज्या उपक्रमांच्या माध्यमातून किंवा समाजामध्ये जाऊन एखादी रॅली काढणं असेल, जाणीव जागृतीपर कार्यक्रम घेणं असेल, पथनाट्य असेल, ह्यासारखे जे वेगवेगळे उपक्रम आहेत की ज्या उपक्रमांच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्याला हे जीवनाभिमुख आणि समाजाभिमुख शिक्षण देण्यासाठी हे सगळे उपक्रम मदत करतील किंवा उपयुक्त ठरतील, अशा प्रकारचे हे अनेक अभ्यासेतर उपक्रमसुद्धा राबवावेत की ज्याचा फायदा त्या विद्यार्थ्याला त्याचं संघटित व्यक्तिमत्व तयार करण्यासाठी होऊ शकतं. म्हणजे व्यक्तिमत्वाच्या संघटनासाठी शाळेनं हे अभ्यासपूरक असेल किंवा अभ्यासेतर उपक्रम असतील राबवावेत, जीवनाभिमुख आणि समाजाभिमुख शिक्षण देण्याचा प्रयत्न करावा आणि त्या विद्यार्थ्यांवर चांगले आदर्श, उच्च जीवनमूल्य जे आहेत ही यांचे संस्कार नेहमी करावेत की ज्याचा फायदा त्याचं व्यक्तिमत्व समतोल बनवण्यासाठी होऊ शकेल. आणि मग ह्या विद्यार्थ्यांच्या सुसंघटित व्यक्तिमत्वासाठी जे काही शैक्षणिक उपक्रम आहेत, जसं आपण म्हणलं की अभ्यासपूरक किंवा अभ्यासेतर उपक्रम राबवले पाहिजेत, तर हे शैक्षणिक उपक्रम कोणकोणते आहेत तर त्याची यादी जी आहे ही यादी साधारणपणे इथं दिलेली आहे. आता याचं स्पष्टीकरण सगळं करत बसत नाही मी, कारण ह्या शैक्षणिक उपक्रमांची माहिती आपल्याला आहेच आहे. हे काही नवीन उपक्रम आपल्याला नाहीत, कारण हे सर्व प्रकारचे उपक्रम आपण शाळेमध्ये असताना याची माहिती घेतलेलीच आहे. म्हणजे क्रीडा स्पर्धा असेल, ध्यानधारणा असेल, योगासनं असेल, सांघिक खेळ असेल, पोषक आहार योजना असेल, ह्यासारख्या ह्या ज्या योजना आहेत, वरच्या दोन प्रकारच्या योजना, ह्या कशासाठी आवश्यक आहेत तर व्यक्तीची शरीररचना पण तेवढीच चांगली असली पाहिजे. म्हणजे मगाशी जसं आपण म्हटलं की मानसिक आरोग्य चांगलं असतं ह्या व्यक्तीचं, पण त्याचबरोबर शारीरिक आरोग्यसुद्धा चांगलं असलं पाहिजे, शरीर रचनासुद्धा चांगली असली पाहिजे, कारण व्यक्तिमत्व संघटन किंवा व्यक्तिमत्व विकासामधला तो पण एक महत्त्वाचा भाग आहे. आणि मग शरीर आरोग्य जर चांगलं करायचं असेल तर क्रीडा असेल, खेळ असेल, योगासनं असतील, ध्यानधारणा असेल, पोषक आहार असेल, हे सगळं त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मग सामाजिकदृष्ट्या त्या विद्यार्थ्याला बनवण्यासाठी, सामाजिक आदर्श मूल्यांचे संस्कार करण्यासाठी मग हे वेगवेगळे जे उपक्रम आहेत हे उपक्रम त्यासाठी राबवले पाहिजेत. एन एस एस असेल, एन सी सी असेल, स्काउट गाईड योजना असेल, वक्तृत्व, निबंध, चित्रकला, संगीत अशासारखे स्पर्धा असतील, कला मंडळ, विज्ञान मंडळ, वाङ्मय मंडळ, वाणिज्य मंडळ यासारखे उपक्रम असतील, वादविवाद, प्रश्नमंजुषा स्पर्धा असतील, शैक्षणिक सहली असतील, क्षेत्रभेटींचे आयोजन असेल, व्यवसाय समुपदेशन आणि व्यक्तिमत्व मार्गदर्शन असेल, स्नेहसंमेलने, विविध गुणदर्शन कार्यक्रम असतील, दत्तक पालक योजना असेल किंवा पालक सभा असेल, ह्या सर्व प्रकारच्या कार्यक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्याचं सुसंघटित व्यक्तिमत्व बनवण्यासाठी हे सर्व कार्यक्रम उपयोगी ठरतात. म्हणून असे वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक उपक्रम शाळेनं राबवले पाहिजेत की ज्याच्या माध्यमातून आपल्याला विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व हे समतोल, सुसंघटित आणि संतुलित बनवता येऊ शकतं. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सुसंघटित व्यक्तिमत्व किंवा संघटित व्यक्तिमत्व, समतोल व्यक्तिमत्व, संतुलित व्यक्तिमत्व किंवा एकजिनसी व्यक्तिमत्व म्हणजे नेमकं काय, एकजिनसी व्यक्तिमत्वाच्या व्यक्तीच्या वर्तनाची वैशिष्ट्ये नेमकी कोणकोणती असतात आणि विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व जर सुसंघटित आपल्याला बनवायचं असेल तर त्यासाठी शाळा महाविद्यालयांनी नेमकं काय केलं पाहिजे, कोणकोणत्या प्रकारचे शैक्षणिक उपक्रम आयोजित केले पाहिजे, ह्या सर्वांचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेतलेला आहे. हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.